पश्चिम विदर्भातील बुलढाणा आणि या बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तहसील अंतर्गत येत असणारं हे श्री क्षेत्र आदिशक्ती जगदंबा वळेखन देवी संस्थान अवधा खुर्द. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी या अवधा गावात अक्षरशः वाघरी समाजाच्या राज्यभरातील आणि देशभरातील भक्तांची मांदियाळी होते. अवधा हे गाव अगदी आजच्या दिवशी तीर्थक्षेत्र बनून जाते आणि त्यामुळे या अवध्याकडे राज्यातील आणि महाराष्ट्रातील संपूर्ण वाघरी समाज हा श्रद्धेनं धाव घेते. ह्या गावात असणाऱ्या देवी संस्थांमधील विश्वस्त आणि सांप्रदायिक मंडळाने या वर्षात भल्या मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. रात्रभर जागर आणि दिवसभर यात्रा अशा पद्धतीचं स्वरूप या ठिकाणचं असते. आजच्या दिवशी या सोहळ्याला राज्यभरातील जवळपास एक ते दीड लाख वाघरी या अवधा गड या गावी आलेले आहेत आणि मोठ्या श्रद्धेने ते आपली मनोकामना या देवीसमोर व्यक्त करतात आणि यातून दिवसभर आणि रात्रभर देवी जागरण करत आपला मनोकामना देवीसमोर मांडतात आणि त्या पूर्ण करण्याची अपेक्षा करतात.
आरती गाऊ तारी, आरती गाऊ तारी, जगदंबा माई.
महाआरतीनंतर महाप्रसादाचं वितरण होते. आजच्या चैत्र पौर्णिमेला दीड लाख भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती विश्वस्तांनी आमच्या प्रतिनिधी दिली. पोळी, भाजी आणि खिचडा अशा स्वरूपाचा महाप्रसाद या ठिकाणी वितरित केल्या जाते आणि यातून उपस्थित असणाऱ्या सर्वच भाविकांना हा महाप्रसाद एक प्रकारचं तीर्थ मानल्या जाते आणि तो महाप्रसाद हे सर्व लोक अत्यंत श्रद्धेने आणि आस्थेने श्रवण करतात.
या ठिकाणी
विश्वस्त मंडळ आणि गावकरी यांच्यामध्ये असणारा हा समन्वय आणि नजर जाईल तोपर्यंत असणारी हे भक्त, त्यांची मांदियाळी, यामुळे एकंदरीत हे गाव आजच्या दिवशी भलं मोठं तीर्थक्षेत्र असल्याचं दिसून येते. रात्रभर देवी संस्थांमध्ये जागर होतो आणि विविध गावातून आलेली भजनी मंडळं हे रात्रभर आपली भजनं सा सादर करतात. महिला, तरुण तरुणी, पुरुष, आबालवृद्ध या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. नांदुरा आणि मलकापूर तालुक्यात सर्वात मोठी यात्रा या अवधा गावची भरल्या जाते असं सांगितल्या जाते. यात्रेमध्ये विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम तसेच मोठ्या संख्येनं या परिसरातील आणि राज्यातील हा वाघरी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होतो. विश्वस्त आणि पंच यांच्यातलं सातत्य हे अत्यंत महत्त्वाचं आणि सुंदर असून एक चांगला सलोखा या ठिकाणी दिसते. आज आपण आहे बुलढाणा जिल्ह्यातील वागदा या गावामध्ये. येथे पारंपरिक गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी देवीचं एक महत्त्व आहे आणि रात्रभर इथं देवीचा जागरसुद्धा होतो आणि बुलढाणा जिल्ह्यातील अत्यंत पवित्र असं ठिकाण वाघरी समाजासाठी प्रसिद्ध आहे. या अनुषंगानं या संस्थांचे काही विश्वस्त माझ्यासोबत आहेत. मी विश्वस्तांना असं विचारतो की आपण हा उत्सव गेल्या कित्येक वर्षापासून साजरा करताय?
या ठिकाणी गेले तीस ते पस्तीस वर्षाच्या आधीपासून हा मोठा उत्सव साजरा केला जात आहे. परंतु या ठिकाणी चारशे वर्षाच्या पूर्वी राजस्थान आणि गुजरातच्या बॉर्डरवरून आमचा पारधी आदिवासी पारधी समाज हा या ठिकाणी आलेला आहे. तो सात कुळाचा सर्व जो सात आमचे जे कुळ आहेत ते सात कुळाचे लोक या ठिकाणी आले होते आणि इथं आल्यानंतर त्यांचा एक इथं मुक्काम झाला. आधी लालबागला झाला, लालबागवरून इथं अवधा या नगरीत झाला आणि इथून सर्व महाराष्ट्रभर पूर्ण समाज हा विखुरलेला आहे. म्हणून चैत्र पौर्णिमेला आई वळेखनची आराधना करण्यासाठी आणि माऊली जागरण हा कार्यक्रम करण्यासाठी, समाज प्रबोधन करण्यासाठी सर्व समाज बांधव जे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण संपूर्ण भारतामध्ये जे विखुरलेले आहेत ते आजच्या दिवशी येऊन इथं रात्रभर माऊली जागरण कार्यक्रम करतात आणि समाज प्रबोधनाचं काम सुद्धा या ठिकाणी केलं जाते.
यावर्षी मोठ्या संख्येने इथं आपला संपूर्ण राज्यातून आणि पर परक राज्यातून सध्या समाज आहे. एकंदरीत यांचं नियोजन आपलं कसं असते?
याचं नियोजन विश्वस्त मंडळ स्थापन झालेलं आहे. त्या माध्यमातून जे वर्गणीदार आहेत त्या वर्गणीदाराच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्या सुविधा केल्या जातात. विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व विश्वस्त आणि स्वयंसेवक म्हणून ज्या काही समित्या आहेत त्या समित्या स्थापन केल्या जातात आणि सगळ्यांवर जबाबदारी वाटप केली जाते. यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. भोजन समिती असेल, भजन समिती असेल, पार्किंग असेल, जे काही आपला कार्यक्रम हा यशस्वी आणि चांगल्या रीती आणि निर्विघ्न पार पडला पाहिजे यासाठी सर्व या ठिकाणी तन्मन धनाने सर्व समाज बांधव झटत असतात आणि आपल्या समाजाचा कार्यक्रम आहे, आपला कार्यक्रम आहे म्हणून सर्व नियोजन आणि आयोजनाच्या मिटिंगा आधीच खूप दिवसापासून सगळं नियोजन केलं जाते आणि प्रत्येकावर जबाबदारी देऊन हा कार्यक्रम यशस्वी केला जातो.
तुम्हाला काय सांगता येईल या संस्थानाबाबत?
मला हे सांगायचं की बुवा या ठिकाणी आमचा जो अ, संस्थान आहे, या ठिकाणी आमची संस्कृती जतन केल्या जाते. हे विशिष्ट या संस्थांचा विषय आहे. आणि या ठिकाणी आमच्या पारधी समाजाचं ही एक दिवाळीसारखा हा सण, हा उत्सव म्हणून केले जातात. आणि इथं येऊन आमचा जो समाज आहे तो गुण्यागोविंदाने या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रम चांगल्यारीत्या प- पार पडून सकाळी सातची आरतीवर हा आपापल्या घरी सुखरूप पोहोचतो.
गुलाबराव, आपल्याला काय सांगता येईल या स- स्थळाबाबतीत?
हे आमच्या सातीकुळाचं देवस्थान आहे आणि सात कुळा पुरेचे पुरं कुळं इथं हजर आहे. पूर्ण महाराष्ट्रातली पब्लिक इथं येते आणि एका गोविंदानं हा कार्यक्रम सर्व पार पाडतात.
बरं. एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा किंवा सर्वात मोठा उत्सव आणि प्रामुख्याने विखुरलेल्या या वाघरी समाजाच्या अनुषंगानं हा मोठा उत्सव बुलढाणा जिल्ह्यामध्ये होतो, जो की महाराष्ट्रामध्ये इतरत्र कुठेही होत नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्रासह इतर राज्यातील सुद्धा हा समाज या ठिकाणी या देवीच्या साठी येतो आहे आणि इथं रात्रभर जागरण करत हे एकंदरीत अत्यंत गुण्या गोविंदानं हा उत्सव या ठिकाणी आजच्या दिवशी साजरा केला जाते. त्यामुळे एकंदरीत वाघरी समाजाचं हे खरं वा गड आराध्य दैवत असून आपण काय कोणता गड म्हणतो हा?
अवधागड.
अवधा गड म्हणून हे राज्यामध्ये एक प्रसिद्ध असं ठिकाण आहे. निश्चितच या अवधा गडावर येऊन आपल्या मनोकामना पूर्ण या देवीकडे करणारे जे काही मोठी मांदियाळी वाघरी समाजाची आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेली आहे. आजच्या दिवशी जवळपास एक लाख ते दीड लाख लोकांनी इथे येऊन महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतला आहे आणि आपल्या दैवताला आपल्या मनोकामना पूर्ण करून त्या आपल्या मनोकामना पूर्ण होतील अशा आशा करून निघून जात आहेत. एकंदरीत हा समाज आणि या ठिकाणी होणारा उत्सव खरोखरच आजच्या दिवशी नयनरम्य असा वाटते. Cameraman Suresh Pralhad Datar, Sakshidar news, Nandura.